हॅलो हॅलो हा फोन हा फोन आला होता तुमचा कडे झाला कट फोन आला हा तो राऊंड नंबर लागला होता बोला की चुकीचा नंबर लागला होता हा मीच बोलतोय नाही नंबर चुकीचा लागला होता म्हटलं तुम्ही कोण बोलताय मी शिक्षक आहे बाळू बोलतोय मी बाळू हा सग तुम्ही कोण हो मी सर आहे तुम्ही जो नंबर दिला होता ना हा चुकीचा लागला तो माझ्याकडून मग मी बरोबर लावला परत तोच हा ना ना लावला तुम्ही बरोबर पण माझ्याकडून इकडनं चुकीचा लागला तुम्ही आता कुठून लावला तो जळगाव हा बरोबर आहे की हा ना पण मला तुमच्याशी काम तर काय बोलू मी काम आहे काही काम नाही ना म्हटलं नंबर रॉंग नंबर लागला होता फोन का केलेला मग रॉंग नंबर लागला कोण रॉंग नंबर कितीचा लागला म्हटलं असं सांगतोय हा बरोबर आहे की बोला ना तुम्ही मी बाळूच बोलतोय हॅलो हा बाळू बोलतोय सर कट केला काय नाही ना, मला तुमच्याशी काम नाही सर मला मी सर बोलतोय ना आ, मी स्टुडंट बोलतोय मला पप्पू ने तुमचा नंबर दिलेला हा पण आपला काही परिचय नाही ना काही नाही ना सर परिचय आहे नाही कुणाचा नाही पप्पा पप्पू बोललेला होता मला कुठला पप्पू तो पास झालेला तुम्ही सर आहे ना हो तो पास झाला ना कोणता पप्पू पण तुम्ही त्याला पास केला तो नाही ना मी ओळखत नाही पास झाला तो नाही ना मला काहीच माहित नाही आता तुम्ही जो फोन लावला हा चुकीचा नंबर लावला आहे का बरं काय माहिती आता मला काय माहिती पप्पू नी तर बरोबर दिलाय तुम्ही सर आहे तो पास झालाय मी ओळखत नाही ना कोणता पप्पू तर मग पास कसा झाला मला काय माहिती हो पप्पू तुमचा विद्यार्थी